नवी मुंबई महापालिकेची जलवाहिनी फुटली आहे. नवी मुंबई महापालिकेच्या मोरबे धरणाची जलवाहिनी फुटली आहे. कळंबोली इथं लिकेज झाल्यानं नवी मुंबई शहराला पाणी पुरवठा तातडीनं बंद करण्यात आलाय. शहराला पाणी पुरवठा करणारा जलवाहिनी फुटल्यानं आज संध्याकाळी नवी मुंबई शहर आणि सिडको वसाहतीमधील पाणी पुरवठा होणार नसून सकाळी कमी दाबानं पाणी पुरवठा केला जाईल. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिकेनं केलंय. त्यामुळे नवी मुंबई येथली ही जलवाहिनी फुटली आहे आणि त्यामुळे पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, ही जलवाहिनी फुटली त्यामुळे आता पाणी पुरवठा तातडीनं बंद करण्यात आलाय, काय अधिक अपडेट?
मुंबई महानगरपालिका पालिकेला पाणीपुरवठा करणारी मोरबे धरणाची जी 2042 मिलीलिटर व्यासाची जी जलवाहिनी आहे, ही जलवाहिनी कळंबोली येथे लिकेज झाली आहे. त्यामुळे लिकेज झाल्यामुळे हजारो लिटर जे पाणी आहे ते वाया गेलेलं आहे आणि उंच उंच फवारे जे आहेत ते उडताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राला जो पाणीपुरवठा होतो त्या पाणीपुरवठा करणारी वाहिनी जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज संध्याकाळचा पाणीपुरवठा जो आहे तो नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये पुरवला जातो, हा पाणीपुरवठा बंद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन जे आहे ते मनपा प्रशासनाने केलेले आहे. जान्हवी.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.